तुम्ही कोणत्या डोळ्यानं जग पाहता त्यावर तुमचं जग अवलंबून आहे. आपण ढगाकडे पाहतो, आपल्या मनात जे असेल ते दृश्य आपल्याला ढगात दिसतं. लहान मुलगा घाबरलेला असेल त्याला राक्षस दिसतो, लहान मुलगी आनंदी असेल तिला परी दिसते, पुरुष आनंदी असेल त्याला काय काय दिसतं सांगत नाही. आमची ताई आनंदी असेल तिला दागिने दिसतील, सोनाराचं दुकान दिसेल, साड्याचं दुकान दिसेल. त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा आमच्या नसतात. पण जसं मन आहे तसं जग आहे, जगात बदल नाही. म्हणून जगाला नाव ठेवू नका, जग फार दुःखी आहे. काही जण वैतागून म्हणतात हे जग बुडणार आहे, आता याची बुडायची वेळ झाली, जगाला कशाला बुडवतो बाबा? मग तुझं सगळं जगून झालं की जग बुडणार आहे, बाकीचे आत्ताच आलेत ना, जगू दे ना त्यांना, आनंद मिळवतो. आम्ही ते करत नाही, हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून सकारात्मकतेनं, चांगल्या भावनेनं जगाकडे पाहणं. आणि एक आहे, आपल्याला जो आनंद मिळतो ना तो आनंद किती छोटा किती मोठा नाही, तो आनंदच असतो. पण आपण दुसऱ्याच्या दुःखात आनंद मानतो, ही प्रवृत्ती असते काही लोकांमध्ये. त्याचा मुलगा नापास झाला म्हणून आपल्याला आनंद होण्याचं कारण नाही, पण ती वृत्ती आपल्यामध्ये असते आणि ती वृत्ती आयुष्यभर आपल्याला दुःखी करणारी असते. म्हणजे एका मनुष्याला लॉटरीचं तिकीट लागलं 2 लाखाचं, शेजाऱ्यानं फटाके वाजवले, गावाला आनंद वाटला, शेजारी असावा असा, लॉटरी याला लागली, फटाके यानं वाजवले. सगळे म्हटले तुझ्यासारखा शेजारी आम्हाला पाहिजे, लॉटरी त्याला लागली, तू फटाके वाजवले. तो म्हटला तसं काही नाही, त्याला तिकीटच सापडत नाही म्हणून मी फटाके वाजवले. मग ही जी वृत्ती आमच्यामध्ये आहे ती सुद्धा विलक्षण आहे. म्हणून आता जुने लोक काय आनंदी नव्हते का? होते. आमच्या जुन्या ताई काय मेकअप करत नव्हत्या का? करत होत्या. आमची आई सगळ्यांचीच आई. जुन्या काळी चेहरा थंड पाण्याने एकदा धुतला किंवा सकाळी आंघोळ केली की असं मेण लावायची. मग त्या भिंतीच्या, मातीच्या भिंतीत कुठेतरी एक आरशाचा तुकडा रुतलेला असायचा. मग ती अशी खाली वाकायची, कपाळ दिसत नसायचं त्याशिवाय. मग असं लाल जर्द कुंकू असं लावायची. मग पदर घ्यायची, पदराचं असं एक टोक जिभेनं ओलं करायची आणि असं छान वर्तुळ काढायची. कधी शाळेत न गेलेले सुंदर असं ठसठशीत कुंकू, सौभाग्य. त्यावेळेस सुद्धा ते असं टिकाऊच होतं कुंकवासारखं. म्हणजे आता टिकली आली यात तुमचा दोष नाही, मग आता भरोसाच राहिला नाही, म्हणजे कुंकू निघत नव्हतं. आता काल परवा मी पाहिलं एक लग्नामध्ये, लग्नाला उशीर झाला, म्हटलं काय नवरी आली नाही का? आलेली आहे म्हणे, नवरीची आई आली नाही, मेकअप करते. मला वाटतं हे मेकअप करणं ही आमच्या ताईची गरज नाही, हे मेकअप तयार करणाऱ्या कंपन्यांची गरज आहे. पण आम्ही ती करतो. आमचं नैसर्गिक सौंदर्य आम्ही हाताने विस्कटून टाकतो.
या ज्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये आहेत त्या दुःख निर्माण करणाऱ्या आहेत, आनंद निर्माण करणाऱ्या नाहीत. म्हणून आमची एक गत आहे, आता जुनं सोडायचं नाही आणि नवं तर पकडायचं, ही वृत्ती आमच्यामध्ये आहे. आता कोरोनामध्ये काही लग्न झाले नाही का? झाले. किती होते लग्नाला माणसं? 4-5. ते संसार काय सुखी झाले नाही का? झाले. कशाला पाहिजे एवढे लोक? 2-2, 3-3 हजार लोक जमा करता कशाला? आशीर्वाद घ्यायला? जेवढे जास्त तेवढं काडीमोड होण्याची जास्त शक्यता आहे, कमीच राहू द्या ना. पण आम्ही कोरोना संपला माणूस सुधारणार नाही, पुन्हा गडगंज लग्न. बरं, ज्याच्याकडे आहे त्यानं करावं, ज्याच्याकडे नाही तो कर्ज काढून ते करतो. कशासाठी करतो आम्ही, कुणासाठी करतो? आणि हे आता सगळे प्रकार सुरू झालेले आहेत. अहो जुना काळ तुम्ही आठवा. आता आम्ही मिष्टान्न करतो. काय होतं जुन्या काळी? ती लापशी करायची. तुमच्याकडे करायचे का? गव्हाचा भरडा असायचा, गुळ आणि ती लापशी. ती आदल्या दिवशी लापशी केली की ती झाकून ठेवायची धोत्राखाली, एक धोत्राचं कापड त्यावर अंतरायचं आणि दुसऱ्या दिवशी अशी पंगत बसायची. मग पंगत बसली की त्या पत्रवाळ्यासुद्धा म्हणजे जमिनीतून त्यात फार फरक नसायचाच, ते असे असायचे आणि कुठेही बसायचं गल्लीमध्ये. मग ती लापशी वाढायला सगळं गाव पळायचं. एक ज्येष्ठ माणूस त्या पंक्ती पाहत फिरायचा, तो नुसता पाहत नसायचा, ते लापशी द्यायला सुद्धा तिथं खोऱ्यानं लापशी घमेल्यामध्ये द्यायची. एक ज्येष्ठ माणूस तिथं उभा असायचा. मग शेवटची पंगत जर मोठी बसली तर हा ज्येष्ठ माणूस त्याला जाऊन सांगायचा, अरे आता पंगत तर मोठी बसली, लापशी किती उरली एवढं, अरे मग आता संपेल, लोक आपल्याला हसतील यांच्या लग्नात लापशी संपली बुवा, काय करायचं मग? तर ते म्हातारबुवा काय करायचे, शेजारी एक लोखंडी पहार असायची तापलेली, ती पहार घ्यायची आणि ते लापशीच्या त्या ढिगाऱ्यात अशी खुपसायची. ती खुपसल्याबरोबर सगळ्या लापशीला करपट वास यायचं आणि लोक लापशी खात नसायचे. म्हणजे वाढली नाकाचा, नको बाबा वास येतो असं. मी जे तुम्हाला म्हटलं ना, विनोदाच्या पायाशी वेदना असते, त्याचं हे उदाहरण आहे की कुठंतरी गरिबी झाकण्यासाठी हा खाटा. त्या साराच्या कडेभोवती माणसं उभे असायचे बादले घेऊन पाण्याच्या, सार पुरला नाही की भाडकणाचे पाणी ओतत राहायचे, नुसतं पाणी, शेवटच्या पंक्तीला नुसतं पाणीच यायचं. पण कोणी कधी नावं ठेवले नाही, कारण आता आपल्या आशीर्वादानं कोणाचं भलं झालंय, आलो तर आपलं जेवा बुवा काय. मग स्त्रिया कधी त्यांना आम्ही पहिल्या पंक्तीत बसू दिलं नाही. मग का दिलं नाही हा प्रश्नच आहे. अजूनही स्त्री दाक्षिण्य वगैरे म्हणतात, स्त्री दाक्षिण्याच्या सभेला सुद्धा पुरुषच आधी बसतात. मग का बदल होत नाही? मी आमच्या आजोबांना विचारलं की स्त्रिया का आधी बसत नाही? ते म्हटले फार ते गप्पा मारत जेवतात म्हणे. पुरुषाचं कसं असतं, पटकन जेवलं म्हणजे रवंथ करत गावभर फिरायला मोकळा होतो. आपण काय करतो, बनावट प्रेम असतं आपलं, बनावट म्हणजे असं मनातून केलेलं, ज्याला खरं प्रेम म्हणतात ना, बावन कशी, ते आपण कधीही करत नाही, ते केलं पाहिजे. म्हणजे देवाच्या पाया पडायचं ना, लक्ष चपलेकडं, ते देवावर केलेली खरी भक्ती नाही. जाऊ दे, ती चप्पल गेली तर आपण म्हणतो दरिद्री गेली बुवा, जाऊ द्या गेली तर, पण तुम्ही देवासमोर आलात. म्हणून विवेकानंदांनी प्रेमाचे जे 3 त्रिकोण सांगितलेले आहेत की प्रेमामध्ये व्यवहार नसावा, एक निस्सीम प्रेम असावं. जसं विवेकानंदांचं रामकृष्ण परमहंसांवर होतं. म्हणजे एक राजा ज्यावेळेस एका साधूला म्हटला, चल महालात मी तुला संपत्ती देणार आहे, तो म्हटला मी भीक घेत नाही. नाही म्हणे, प्रेमानं देणार आहे चल. म्हणून साधू त्याच्याबरोबर गेला आणि राजा म्हटला माझी पूजेची वेळ झाली. म्हणून राजा देवापुढं जाऊन असं मागायला लागला की हे देवा, माझं ऐश्वर वाढव, माझं राज्य अजून वाढव, माझं शरीर अजून सुदृढ कर. तर साधू निघाला. तर राजा म्हटला काय झालं? तर ते म्हटले एका भिकाऱ्याकून मी भीक घेणार नाही, तूच इतका भिकारी आहेस की तू राजाला भीक मागतो, तुझ्याकून मी कशाला काय घेऊ. तर हे प्रेमात तो भिकारीपणा नको, प्रेमात भय नको. एखादी स्त्री रस्त्यानं चालली, कुत्रं धावून आलं तर ती स्त्री घाबरेल, पण तिच्याबरोबर जर मुलगा असेल तर स्त्री त्या मुलाला मागं करून त्या कुत्र्यासमोर असं उभं राहील. हे प्रेमात भय नसतं, हे खरं प्रेम असतं. पण आमचं सगळंच कसं बनावट झाल्यामुळं आता आमचे काही तरुण मुलं इथं आहेत, काय प्रेमाचे प्रकार आहे. व्हॉट्सअपवर काहीतरी पाठवायचं, तिकडून मेसेज येतो, दिवसभर हे लटकतात फिरतो, काय झालं काय आता काय सांगायचं तुम्हाला काय झालं. अहो काय आता ते इम्रोजची गोष्ट वाचली ना तुम्ही परवा, नसली वाचली तर वाचा. आणि त्याच्या पलीकडे एक उदाहरण तुम्हाला सांगतो, माहिती असावं म्हणून. तुम्ही जर चाळीसगावला गेलात, त्या फलाटाच्या कडेला एक बंगला आहे. तर आता मध्ये घरं झालेत, पण पूर्वी तो बंगला आणि सरळ रेल्वेच असायची तिथं. आपण ते अलीकडे उतरलो की तो पूल ओलांडून पलीकडे तुम्ही जा. के के मूस, हा के के मूस कॉलेजमध्ये मुंबईत शिकत असताना विल्सन कॉलेजमध्ये त्याचे आई वडील ज्यावेळेस निघाले चाळीसगावला व्यापारासाठी, त्याची एक मैत्रीण होती आणि रेल्वेमध्ये वाटं लावायला येताना ती त्याला असं म्हटली की मी उद्या रात्रीच्या रेल्वेनं येईल, आपण दोघं एकत्र जेवण करू. म्हणून ते निघून आले, त्या बंगल्यामध्ये राहायला लागले. रात्री 1-1:30ला ती जनता एक्सप्रेस येते. हा के के मूस कागदी बुके घेऊन पायरीवर यायचा की ही आज रात्रीच्या मेल नाही येईल, उद्या येईल, परवा येईल. किती वर्ष वाट पाहिली? 50 वर्ष. 50 वर्ष के के मूस रोज रात्री पायरीवर येऊन उभा राहायचा, ती आली नाही. आणि तो के के मूस कोण होता हे त्या बंगल्यात जाऊन पहा. तो किती फोटोग्राफर कसा होता, त्यानं काय काय फोटोज काढले, 300 जागतिक दर्जाचे बक्षिसं त्याला मिळाले, त्यानं एकही पाकिट उघडलं नाही. किती डॉलर्स आणि किती पैसे. कधी चाळीसगावला गेलात तर पहा. हे याला प्रेम म्हणायचं, विनाकारण आपलं काहीतरी व्हलगरपणा ज्याला आजच्या भाषेमध्ये म्हणतात. अहो पूर्वी प्रेम करायचेत ना, म्हणजे ते राजपुत्र चिठ्ठी लिहायचा आणि कबुतराजवळ द्यायचं, कबूतर ते बरोबर त्या राजकन्यालाच नेऊन द्यायचं, ते काय राजाच्या खांद्यावर जाऊन बसत नव्हतं. म्हणजे प्राणी आणि पक्षी आपल्यापेक्षा प्रामाणिक आहे. हे मनुष्य जे लबाडीनं वागतो ना, त्यामुळे हे सगळी समाजव्यवस्था बिघडलेली आहे. आणि आता आमचे काही जुने लोक असं म्हणतात मला की ठीक आहे, आनंदी राहा. एक व्हिडिओ आहे, मी पूर्वी, तुम्ही तो नंतर ऐका किंवा ऐकू नका, पण ते व्हिडिओचा एक फायदा मला फार वेगळा झाला. सेवानिवृत्तीनंतर कसं जगावं. आता मला रोज सेवानिवृत्त लोकांचे फोन येतात आणि सेवानिवृत्त लोकांचे फोन आले होते काय 1-2 मिनिटाचे नसतात.
त्यांनाही बोलावंसं वाटतंच, तेवढा वेळ मी देऊ शकत नाही. परंतु जगामध्ये किती वेदना लपलेली आहे ते मला त्यांना समजतं. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, आपलं वय होत गेलं ना, निसर्गाच्या विरोधात तुम्ही वागू नका. जसं वय होत जाईल निसर्ग आपली सोय करत असतो. म्हणजे तुम्हाला कमी ऐकू यायला लागलं ना, निसर्गानं केलेली सोय आहे. कारण तुमच्याविषयी कोणी चांगलं बोलेल याचा भरोसा राहिलेला नाही. पण आपल्याला पुन्हा पुन्हा ते यंत्र कानात घालायचं सवय आहे. तुम्हाला निसर्ग ठार बाहेरा करतो, खूप आनंदी करतो. घरामध्ये तुम्ही थांबा, सासू सून किंवा मुलगा सून समोर बोलते, तुम्हाला ऐकूच येत नाही ना, आनंदी आहे. आणि तुम्ही जर ते यंत्र घातलं ना, फाडकन काहीतरी ऐकू येईल. कशाला यंत्र घालता? तुम्हाला कमी दिसायला लागलं, निसर्गानं केलेली सोय आहे. तुम्हाला पाहण्यासारखं अपेक्षित काही राहिलेलं नसतं, सगळं दुसर दुसर होत गेलेलं असतं. पुन्हा आम्ही जाडजाड भिंगाचे चष्मे लावून पाहतो आणि नको ते पाहिल्यानं ते दुःख आमच्या पदरात पडतं. म्हणून वृद्धाप काळामध्ये सुद्धा आनंदी जगण्याचे कसे प्रकार आहेत की थोडा आपला अहंगंड जगण्यातला आपण सोडला पाहिजे. आपण आता करते नाहीत, आपला मुलगा करताय. कुठेतरी आपण कधी काही घेतलेला ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही मुलानं विकला, तुम्हाला नाही विचारलं, विकला, कुणाच्या सांगण्यानं विकला तुम्हाला माहित आहे. काही बोलू नका. नवीन कलर टीव्ही आणला, आणल्यावर हे सांगा की बाळ तुला माझी किती काळजी आहे, मला कमी दिसायला लागलं म्हणून तू मोठा टीव्ही आणला. त्या मुलाला मनात लाज वाटेल की आपण बाबांना एका शब्दानं का होईना विचारायला पाहिजे होतं. खेड्यामध्ये पारावर दोन वृद्ध ज्यावेळेस बसले, एक जण म्हटला काय जमाना आला, म्हणे काय झालं, माझी सून मला चहा देताना डोक्यावर पदरच घेत नाही. दुसरा म्हटला मला चहाच देत नाही. तुला पदराचं काही पडलंय का? घे ना बाबा गुपचूप पे, तुला अजूनही पदरच पदर पाहत सुटला तर चहाच मिळायचा नाही. हे बदलणं गरजेचं आहे. जसं आमचं, आणि एक लक्षात ठेवा, पहाटे सूर्य उगवल्यानंतर जशी आकाशामध्ये लाली गुलाबी असते सुंदर, तशी मावळताना सुद्धा असते. म्हणजे आपलं वृद्धत्व सुद्धा सुंदर असतं. आपण ते केलं पाहिजे सुंदर, आपण ते करत नाही. आपण आपल्या नव्या पिढीला नावं ठेवतो, अपत्यांना नावं ठेवतो. जसा काळ बदलेल, तुम्ही सुद्धा तुमच्या वडिलाच्या फार पुढे होते चार पावलं, आता तुमची मुलंही चार पावलं पुढे असणार आहेत. हे कुठंतरी मनानं लवचिकतेनं जर आता पेन्शन असेल त्याचं बरं असतं जरा. 25 तारखेपासून जरा चहामध्ये दूध जास्त पडतं, म्हणजे सगळ्यांचंच मी सांगत नाही, आलं जास्त पडतं, सुंठ वगैरे. मग 1 तारखेपर्यंत असा सुंदर चहा मिळतो स्पेशल. एकला पेन्शन झाली की 2 पासून कोरा सुरू आमचं, 25 पर्यंत अडचण नाही. आमचे एक ओळखीचे बाबा होते, पेन्शन होते त्यांना, ते बँकेत गेले की ते सुनेनं पेन्शन घेतली की पटकन ते पायमोज्यामध्ये 2-3 नोटा लपवायचे, आपल्याला खर्चायला पाहिजे बुवा. ते लक्षात आल्यापासून आता सून रोज त्यांना सांगते वास येईल, पायमोजे धुवायला द्या रोज असं. काही तुमच्याजवळ ठेवणार नाही कोणी, आणि ते काही आपल्याला नको सुद्धा. एक ठीक आहे, आपण आनंदी राहतोय, आनंदानं कसं जगायचं. एक कारयित्री प्रतिभा आणि भावयित्री प्रतिभा नावाच्या दोन प्रतिभा आहेत. कारयित्री प्रतिभा निर्माण करते, कथा निर्माण करते, कविता निर्माण करते, काव्य निर्माण करते, बोलायला भाग पाडते. ती आपल्यात नसेल म्हणजे दुःख नाही. भावयित्री प्रतिभा म्हणजे त्याचा आस्वाद आपल्याला घेता आला पाहिजे. मग आपल्यात कारयित्री नसेल, भावयित्री तरी आहे ना.
पण ती जर नसेल तर आपल्यामध्ये आणि शिंगे आणि शेपूट नसलेल्या पशुमध्ये आपण ते पशुच आहोत. एखादा चांगलं खेळत असेल, आनंद लुटा ना, काय खरं नाही. चित्र आहे, काय समजतच नाही. ही कविता आहे, बोगसच आहे. कथा, याचं काय खरं आहे. वक्ता नुसताच हसून गेला. तुम्हाला पाहिजे काय? हे नकारात्मक दृष्ट्या. म्हणून जुन्या काळी एवढं विज्ञान नसताना सुद्धा अज्ञानात लोक आनंदात का असायचे? कारण त्यांच्या हाती वाचन असायचं, पुस्तक असायचं. आमचे जुने राम गणेश गडकरींपासूनचे लेखक सगळे तुम्ही जर अभ्यासले, आमच्या तरुण मुलांनी तरुणांनी अजूनही वाचा, पुस्तका इतका चांगला मित्र नाही. मग गडकरी तर बोलता बोलता विनोद करायचे. त्यांच्या भावाच्या उशीखाली एकदा विंचू निघाला. तो उठल्याबरोबर म्हटला, माझ्या डोक्याखाली विंचू निघाला. गडकरी म्हटले, दगडाखाली दुसरं काय निघणार आहे? हसला बिचारा. हे जगण्याच्या पद्धती होत्या. त्यांनी एका साहित्यिकावर काहीतरी लिहिलंय एका वृत्तपत्रामध्ये, संतापले ते साहित्यिक. मग दुसऱ्या दिवशी मॉर्निंग वॉकला भेटले ते गडकरी, त्यांच्या समोर गेले आणि त्यांना म्हटले नमस्कार. ते साहित्यिक म्हटले, मी मूर्खाशी बोलत नसतो. गडकरी म्हटले, मी बोलतो ना. आता आम्हाला हे जे जुनं सौंदर्य आहे, हे साहित्यातलं सौंदर्य आहे. ठीक आहे, नसेल पुस्तक, आम्हाला वाचायची सवय राहिलेली नाही. शिक्षकही वाचत नाही. लायब्ररीज वाट पाहतात, ते पुस्तकं वाट पाहतात की कधी सर येत आहेत आणि मला वाचताय. मग घरातच पुस्तक नसेल तर मुलं कशी वाचतील? छत्रपतींचं पुस्तक तुमच्या घरात जर नसेल, तुम्ही पुस्तक छत्रपतींचं तुमच्या सोफ्यावर ठेवा, एक टिपॉयवर ठेवा, तो मुलगा चाळल ना. त्याला मोबाईल दिसतो म्हणून तो मोबाईल चालतो, त्याची चूक नाही आहे. आपल्याला त्रास होतो म्हणून आपण त्याला मोबाईल देतो, खेळत बस, चूक आहे. तो चाळेल ते पुस्तक. नाही आपण वाचलं तर आता एखादे वकील, वकिलाकडे किती पुस्तकं असतात, ते सगळे वाचतात का ते? पण ते पुस्तकं पाहून त्याला केसेस जास्त येतात की हे प्रकांड पंडित दिसतायत बुवा, हे असं काहीतरी केलं पाहिजे ना. पण हे आम्ही करत नाही. म्हणून आमच्या जगण्याच्या पद्धतीच ज्या आपल्या हातात आहेत. नवीन पिढीवर संस्कार काय नाही भाऊ माझ्याकडून. आणि मुलं जे बिघडतात ना, ते तुम्ही संस्कार केले आणि पुढे जाऊन बिघडले, तुमच्या संस्कारामुळे ते बिघडत नाहीत. ते जे बिघडतात त्याला सवय मानतात. ते मित्रांच्या समाजाच्या सवयीनं बिघडतात. तुम्ही केलेल्या संस्कारात काही खोट नसते, परंतु ते संस्कार पुढं सवयीत बदलतात आणि मुलं बिघडतात. म्हणून स्वतःला तुम्ही आत्मवंचना करून घेऊ नका की मी याला असं घडवलं ना, हा असाच का निघाला, तसं नाही. पण निदान त्याला जाणीव, वेळोवेळी जाणीव करून देणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून सौंदर्य सगळीकडे आहे, ते आम्ही भोगलं पाहिजे. आमच्या भाषेत सौंदर्य आहे. आम्ही आता हिंदी बोलतो हॉटेलमध्ये गेल्यावर, वेटर मराठी असलं तर आम्ही हिंदी बोलतो, मराठी बोला. आम्हाला इंग्रजी बोलण्याचा सोस आहे. सार्वजनिक ठिकाणी कोणी दिसलं की आम्ही इंग्रजी बोलतो, तो सोस आम्हाला इंग्रजी बोलली पाहिजे, जागतिक भाषा आहे. पण मराठीला आम्ही साफ विसरून चाललो. किती सौंदर्य आहे आमच्या मराठीत. तुम्ही मराठीचा अभ्यास करा, 2-3 तुम्हाला उदाहरणं सांगतो. प्रत्येक शब्दामागे इतिहास आहे. कानामागून आली आणि तिखट झाली, कशी आली म्हण? पूर्वी लोक, आता आपण म्हणतो ती धाकटी सून आली आणि ती थोरलीपेक्षा जरा जास्त शिरजोर आहे, मग म्हणतात लोक कानामागून आली आणि तिखट झाली, नाही. पण पूर्वी कसं असायचं, मिरचीचं रोप आहे, मिरचीला आधी पानं येतात, नंतर मिरची येते. म्हणून जुने लोक म्हणायचे पानामागून आली आणि तिखट झाली. कुणीतरी पानाचा तो म्हणून कान केला, सुरू झालं कानामागून आली आणि तिखट झाली. आपल्याला काय अर्थ महत्वाचा आहे. पुलं सांगतात ते घर बांधताना ते आपल्याला हौस असते ना, नवीन घर कुणी आलं की अरे चला बघायला, हे बेडरूम आहे, हॉल आहे, इथपर्यंत ठीक आहे, हे टॉयलेट आहे, अरे वा. पाहणारे म्हणतात अरे वा, आता अरे वा काय, यानं दाखवू नये यानं अरे वा म्हणू नये. पण त्याचा आता पुलं सांगतात ते मी घर पाहायला गेलो तर त्यानं एक वीट माझ्या हातात ठेवली, ही मी घरी तयार केलेली वीट आहे, हे बाहेरून आणलेली वीट आहे. आणि पुलं त्याच्या मागे ते विटा घेऊन फिरत होते दोन्ही पण. मग पुलं त्यावेळेस म्हणतात वीट येणे म्हणजे काय हे त्यावेळेस मला समजलं. हे फार सुंदर सगळं आहे. झाकली मूठ छान म्हण आहे, कशी आली. फार पूर्वी एक पुजारी मंदिरामध्ये पूजा करायचा मनोभावे, आणि त्याला समजलं की या राज्याचे महाराज आता दर्शनाला येणार आहेत. मग आता महाराज येणार म्हटल्यावर ते आल्यानंतर काहीतरी मोठी भेट देवाच्या पायाशी ठेवतील, तिजोरीत काहीतरी प्रचंड खजिना टाकतील. ते बिचाऱ्यानं कर्ज काढलं, ऋण काढलं आणि सगळ्या मंदिराचा परिसर सजवला, रंगरंगोटी केली वगैरे वगैरे. महाराज आले, दोन आणे टाकून गेले. काही काही महाराज असतात ना असे, दोन आणे. आता पुजारी म्हटला हा पश्चातापच झाला, आता हे कसं ऋण फेडायचं कसं, कर्ज फेडायचं कसं. मग त्यांना राज्यात दौंडी फिरवली की महाराज दर्शनाला आले होते, त्यांनी एक अमूल्य गोष्ट देवाच्या चरणी वाहिलेली आहे, त्याचा लिलाव मी उद्या करणार आहे, सगळ्यांनी मंदिराच्या प्रांगणात यावं. मग आता महाराजांनी टाकलेली वस्तू म्हणजे काहीतरी मोठी असणार, सगळे लोक तिथं जमा झाले. मग पुजाऱ्यानं ती मूठ अशी पकडली, दोन आणे धरले त्यामध्ये आणि बोला म्हणे लिलाव. आता कोणाला वाटलं हिरा असेल, माणिक असेल, मोती असेल, कोणी 50,000 मोहरा, 1 लाख मोहरा लागले बोलायला लोक. हे एका सैन्यानं ऐकलं, तो धावत गेला महाराजांकडे, म्हटला महाराज घोटाळा होईल. म्हणे काय, त्या पुजाऱ्यानं जर मूठ उघडली सगळ्या राज्यात तुमची अप्रतिष्ठा होईल. मग महाराज म्हटले धावत जा, त्याला सांग 1.25 लाख देतो पण मूठ उघडू नको. तेव्हापासून झाकली मूठ 1.25 लाख. आपण ती झाकली ठेवतो ना अनेकदा, आणि त्यात मजा आहे. ह्या भाषेपासूनच्या जगण्यापर्यंत. पण आता आमच्या तरुण मुलांची भाषा आता आखूड होत चालली. आता ओके लिहितच नाही, के thanks लिहित नाही, आता काय TX वगैरे असं ते आता आखूड होत चाललं. हे त्यांना फक्त एक समजतं की संवेदना पोहोचल्या पाहिजे, पण फक्त संवेदना पोहोचतील, वेदना पोहोचतील की नाही माहीत नाही. तर हे सगळं भाषा आखूड होणं, आमच्यामध्ये अस्वस्थता येणं, या तंत्रज्ञानानं आमच्यावर स्वार होणं, यातून कुठेतरी मार्ग काढून आपल्याला जर आनंदी जगायचं असेल तर आनंद दूर नाही, आनंद आपल्या कुटुंबात आहे. कोरोनामध्ये 2 वर्ष आपण घरामध्ये होतो, पुरुष कधी नव्हे ते नाईलाजानं होईना घरामध्ये होते, एकत्रित कुटुंब पद्धती नाईलाजानं होईना अनुभवली. पूर्वी कसं जयवंत दळवी सांगतात, त्यांच्या घरी जवळजवळ 40 माणसं होते कोकणामध्ये, आणि जेवायला बसताना सर्वात वृद्ध माणूस आधी बसायचा, ज्येष्ठ, मग त्याच्यापेक्षा कमी व्हायचा, सगळ्यात शेवटी मुलगा, असे सगळे जेवायला रांगेत बसायचे. मग सगळ्या स्त्रिया वाढायला यायच्या घरातल्या, डोक्यावर पदर घेऊन वाढायच्या, त्यावेळेस साड्यांना पदर होते, म्हणजे जरा जास्त होतंय का, माफ करा. आणि मग ते सगळे वाढायच्या. तर दळवी लहान होते जयवंत, ते सांगायचे आमरस जर कधी केला ना, मला माझ्या आईला आमरस खूप आवडायचा, आणि माणसं असे भुरुक भुरुक करत आमरस पिऊन टाकायचे ना, मला वाटायचं आमरस संपेल, म्हणून मी एक वाटी पटकन प्यायचो, दुसरी वाटी घ्यायचो आणि मागे ठेवायचो गुपचूप लपून, आणि पंगत संपल्यावर हळूच आईकडे जायचो, आई हे बघ आमरस संपला तर हे बघ तुला ही वाटी. हे एकत्रित कुटुंब पद्धतीतलं प्रेम आता नाहीसं झालेलं आहे. साड्या सुद्धा बाहेरचे वर्षातून एकदाच यायचा साडीवाला, आणि घरात काय साड्या घ्यायच्या त्या निवडायच्या साड्या. आता सगळं स्वातंत्र्य आम्हाला मिळालेलं आहे शिक्षणामुळं. जिजाऊ असतील, सावित्रीबाई असतील, यांच्यामुळं आज आमची ताई एवढं स्वातंत्र्य उपभोगते. आता पुरुषांना सुद्धा पुरुष हक्क समित्या स्थापन करण्याची वेळ कधी कधी आली. साड्यांच्या दुकानाबाहेर पहा काही पुरुष कसे उभे असतात असे, पण त्यांना करा उभं, काही फरक पडत नाही, कारण त्यांनी तुम्हाला तसं उभं केलेलं आहे पूर्वी, नाही का? मग हे सगळं जर आनंददायी घडतंय तर दुःख कुठं आहे, अस्वस्थता कुठं आहे, वेदना कुठं आहे, ती विसरा. म्हणून जाता जाता मी एकच उदाहरण तुम्हाला सांगणार आहे. एक 70-80 पानाची कादंबरी आहे, तुम्ही ती वाचा. कादंबरीचं नाव आहे अर्थाच्या शोधात, लेखक आहे व्हिक्टर फ्रँकल, काहींनी वाचली असेल. त्या माणसाचं दुःख तुम्ही वाचा. तो ज्यू होता आणि हिटलरच्या सैन्यानं त्याला उचलून नेलं. आगगाडीत प्रवास करून 2-3 दिवसांनी ते जिथं पोहोचले, हिटलरची छळ छावणी, आणि तिथं त्या सैन्यानं डावीकडे एक रांग केली. डावीकडे कुणाची रांग? आजारी स्त्रिया, लहान मुलं, आजारी पुरुष डावीकडं, जरा सदृढ पुरुष उजवीकडं. मग व्हिक्टरनं विचारलं त्या सैन्याला, त्या डाव्या रांगेत माझा एक मित्र आहे, तो मला पुन्हा भेटेल का? त्यानं सांगितलं भेटेल, ते दूर बघ, ते बॉयलर आहे ना, त्याचा धूर निघतोय ना, त्यात तो तुला भेटेल. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हिटलरनं त्याच्या कारकिर्दीमध्ये 15 कोटी लोक बॉयलरमध्ये जाळून मारले, 15 कोटी. मग ह्या व्हिक्टरला बर्फामध्ये काम करावं लागलं, प्रचंड काम, बोटं काळे निळे पडायचे, डॉक्टर यायचे, बोटं तपासत नव्हते, चिमट्यात पकडून उपसून फेकायचे. त्यांना एकदा प्रेतं पुरायला सांगितले, प्रेतांचा ढिगारा होता, आणि त्या एका सैनिकानं पाहिलं तर वरच्या प्रेताचा पोटाचा भाग गायब होता, आतडे वगैरे गायब होते. ते व्हिक्टरला म्हटले आधी हे शोधा, कुठं गेलं शोधा. व्हिक्टरनं ते शोधलं, ते किचनमध्ये पातेल्यात शिजत होतं. त्यानं 2.5 वर्ष जे छळ सोसला, जे दुःख सोसलं, पण त्यानं मनाशी एक ठरवलं, मला जगायचंय, मला मरायचं नाही, मला आनंदी जगायचंय. 2.5 वर्षानं रेड क्रॉसच्या सैन्यानं त्यांची सुटका केली, तो बाहेर आला आणि नंतर अनेक वर्ष व्हिक्टर आनंदानं जगला. तुम्ही मला सांगा, त्याचे इतकं दुःख आपल्याला आहे का? आपण विनाकारण दुःखाला कुरवाळत बसतो, विनाकारण छोटं दुःख मोठं करत बसतो. बायको बोलली म्हणून दिवसभर नाराज राहणारी माणसं आहेत, आणि ते का दुःख आहे का?
कशाला नाराज राहता तुम्ही? म्हणजे दुसरा काही सल्ला मी तुम्हाला देणार नाही, पण नाराज कशाला राहता? मग हे दुःख छोटे छोटे सोडून द्या. ज्यावेळेस जगातील विशाल दुःखाची ओळख होते ना, त्यावेळेस आपलं दुःख आपल्याला छोटं वाटतं. म्हणून विशाल दुःख पाहायला शिका, त्यावेळेस आपलं दुःख आपल्याला क्षुद्र वाटेल आणि आपण आनंदी होऊ. म्हणून मी सांगितलं म्हणून तुम्ही आनंदी जगाला असं मी म्हणत नाही. हे प्रत्येकाच्या शरीरावर, कुटुंबावर, आर्थिक परिस्थितीवर पैशानं आनंदी होत नाही. गरजेपुरता पैसा असेल, पैशामागे पळू नका. खूप पैशामागे पळालेले माणसं शेवटी म्हणतात मी हे काय केलं, पण वेळ गेलेली असते. गरजेपुरता पैसा असेल, माणसं आपल्या जवळ असतील, प्रेम करणारे असतील, तर निश्चित आपल्याला आनंद मिळेल. म्हणून रस्त्यानं चालताना आजूबाजूला पहा, एखाद्या पानावर दवबिंदू पडलेला असेल तो आपल्याला आनंद देऊन जातो. एखादं फूल असेल, त्या फुलाखालचे काटे पाहू नका, त्या फुलाचा सुगंध पहा, तो आपल्याला आनंद देऊन जातो. एखादा दिव्यांग आपल्याला दिसतो, तो मोठ्या हिमतीनं चाललेला असतो, त्यावेळेस आपण मनात म्हणा मला दोन धडधाकट पाय आहेत तरी माझं मन दिव्यांगासारखं काय. या सगळ्या गोष्टी जर आपण मानसिकतेनं स्वीकारल्या तर जगण्यात आपल्याला निश्चित आनंद वाटेल. आणि या व्याख्यानमालेनं गेले 19 वर्ष आपल्याला जो आनंद दिलेला आहे, अशा चतुरंग प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.